स्पष्ट भूमिका यांनी मांडलेली आहे की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवडणुका आहेत पालिकेच्या निवडणुका आहेत त्या भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही फक्त विकासाच्याच अजेंडावर आम्ही ही निवडणूक लढवतो कुठल्याही पद्धतीचं गलिप्त राजकारण कुठल्याही पद्धतीचे आपल्या टीका टेपणीमध्ये आम्हाला रस आहे ना कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही त्याच्यामध्ये पडू इच्छित आमचा एवढा हेतू आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमच्या वेंगुर्ल्या जनतेसाठी काय करू शकतो कुठला विकास करू शकतो आज केंद्रात राज्यात भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व करणारे आज सत्तेमध्ये आहेत प्रधानमंत्री मोदी साहेब आहेत मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे काम करतोय आणि म्हणूनच या सत्तेची जोड देऊन जेव्हा आम्ही आमच्या या तीनही नगरपालिकेच्या हो उमेदवारांसाठी मतदानाच्या माध्यम माध्यमातून आशीर्वाद मागतोय याचा एवढाच अर्थ आहे की आम्हाला ह्या चारही शहराचा विकास करायचा आहे वेंगुर्ला नगर परिषद तर जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला गेल्या टर्म मध्ये आणि आमचे सन्मान्य गिरफजी राजन गिरफजी यांच्या नेतृत्वाखाली असलेली ही वेंगुर्ला नगर परिषदेने राज्यामध्ये नाही देशामध्ये नाव ना कमवून दाखवलेलं आहे असंख्य पारितोषिक असंख्य पुरस्कार असंख्य शिष्टमंडळ नेमकं इथे योग नगर परिषदेनी कुठल्या पद्धतीने कचऱ्याचा प्रकल्प राबवला कुठल्या पद्धतीने विकास काम राबवतात हे बघण्यासाठी असंख्य इथे आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आले पुरस्कार आणि मान सन्मान विविध आम्हाला मिळाले आणि आता त्याच जोरावर हो। आम्ही जन मैंगुर्ल्याच्या जनतेकडून पुढची पाच वर्ष आम्ही आशीर्वाद मागतोय राजन गिरफजी आणि आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार वेंगुर्णकरांची सेवा वेंगुर्ल्यातल्या तरुण तरुणींच्या भविष्याला आकार देणं वेंगुर्ला शहराला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रकल्प राबवणं यासाठी आमच्यासाठी निवडणूक महत्वाची आहे एक दोन अतिशय महत्वाचे निर्णय किंवा वेंगुर्ल्याकरांसाठी गोड बातमी मी आज घेऊन आलेल आहे वेंगुर्ल्यामध्ये किंबहुना आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला फाईव्ह स्टार प्रकल्प कधी होणार याची वर्षानुवर्ष आपण चर्चा करत होतो काही वर्षापासून शिरोडामध्ये होणारा ताज प्रकल्प ताज हॉटेलचा प्रकल्प या बाबतीमध्ये चर्चा झाल्या पाठपुरावा केला गेला, गेला। पण आज आमचं महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या सरकारच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये या ताज हॉटेल साठी लागणारी एमसी जेडमए कमिटीचा क्लिअरन्स म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स पर्यावरण क्लिअरन्स ची परवानगी आता माझ्या हातामध्ये आलेली आहे म्हणजे आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला फाईव्ह स्टारचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि आता ताज हॉटेल बरोबर एक ट्राय पार्टी अग्रीमेंट होईल तिकडच्या जनतेचे प्रलंबित प्रश्न असतील त्यांना विश्वासात घेऊन आपल्या सिंधुदुर्गामध्ये हक्काचं पहिलं फाईव्ह स्टार हॉटेल लवकरच आता उभं राहील ही आनंदाची बाब मला आपल्या माध्यमातून जनतेला द्यायची आहे फक्त हे हॉटेल उभं राहणार नाही पण इथे उपलब्ध असणाऱ्या सगळ्या नोकऱ्या जोडधंदे त्याला लागणारे जे काही व्यवसाय आहेत त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या निमित्ताने माझ्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणी सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प येत असला तरी या प्रकल्पामध्ये लागणाऱ्या किंवा उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यांवर सर्वात पहिला अधिकार हा आमच्या वेंगुर्ल्या तरुण तरुणींचा आहे म्हणून त्यांना जे काय प्रशिक्षण लागेल ते आम्ही देऊच पण ह्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या नोकऱ्या माझ्या तासशी ऑलरेडी माझ्या बोलणं झालेलं आहे त्या नोकऱ्यांच्या याद्या माझ्याकडे उपलब्ध केल्या जातील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि त्या त्या नोकऱ्या आमच्या सिंधुदुर्ग सिंधुना प्राधान्य क्रमांकाने आमच्या वेंगुर्ल्या तरुण तरुणींना उपलब्ध करून देण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होईल हा विश्वास आपल्या माध्यमातून मी माझ्या तरुण तरुणी पर्यटन आणि रोजगार या दोन्ही मध्ये आता आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा मागे पडणार नाही सन्मान्य राणे साहेबांनी मुख्यमंत्री आपल्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जे घोषित केलं त्या त्या मार्गावर चालत असताना शिरोड्यामध्ये येणारं आमचं ताज हॉटेल हे निश्चित पद्धतीने पर्यटनाची गती अजून वाढवेल रोजगाराची संधी भेट लोकांना तरुण तरुणांना भेटेल आणि आमच्या सिंधुदुर्गामध्ये आर्थिक समृद्धी आणण्यासाठी हे ताज हॉटेल अतिशय महत्वाचं ठरणार आहे हे मी उल्लेख करेल दुसरं म्हणजे ज्याच्यासाठी आमच्या वेंगुर्लेकरांनी वर्षानुवर्ष वर्षान, वर्षान, वाट पाहिली पाहिली की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आमच्या हक्काचं हॉस्पिटल कधी येणार आमच्याकडे आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार सेंट लूज हॉस्पिटल हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे सेंट लुक्स बद्दल आमच्या वेंगुर्ल्याची जनता अतिशय भावनिक आहे प्रत्येकाच्या कुटुंबाशी एक भावनिक नाक सेंट लुक्सशी जोडलेला आहे आणि म्हणून तीन दिवसा अगोदर ज्या आमच्या आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब वेंगुर्ल्याच्या दौऱ्यावर होते आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आपटेजी या सगळ्या लोकांनी गेले एक ते एकोणीस मध्ये जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब काम करत होते तेव्हा ह्या सेंट लुक्स हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये घेतला एका टप्प्यावर आणून त्या विषय सोडला आज मला आनंद वाटतो की गेल्या तीन दोन तीन दिवसात त्या पाठपुरान धर्मदाय आयुक्ताकडून आता हा लॉन ज्युडिशरी खात्याकडे गेलेला हा सेंट लुक्सचा विषय त्याचा त्याची फायनल ऑर्डर आणण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे आता ह्या पुढे आम्ही सेंट लुकच्या त्या सगळ्या लोकांशी आम्ही बोलू आणि लवकरच आमच्याच मध्ये कोणाला ना बांगुलींना ला जायला लागणार कोणाला गोव्यात जायला ना लागणार ला एक एक सुसज्ज हॉस्पिटल आमच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध आहोत चांगल्यातले चांगले डॉक्टर असो चांगली सुविधा मेडिकल सुविधा असो या सगळ्यासाठी हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे आणि ते होत असताना मी एवढं पण आश्वस्थ करतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की आपल्याकडे असलेली आता उपरुग्णालयामध्ये असलेली जी काही सुविधा आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत तिथेही चांगले डॉक्टर तिथेही चांगले फॅसिलिटी देणार आहोत जेणेकरून आरोग्याच्या ह्या विषयामध्ये आमच्या वेंगुर्लेकरांना कोणावरही अवलंबून न राहता आपल्या शहरामध्ये दृष्टिकोनातून आता आमची ठोस पावलं आम्ही उचललेली आहेत एकदा काय ती तीन तारखेनंतर या सगळ्या संबंधित फायनल ऑर्डर हातात येईल आणि मग त्यानंतर हॉस्पिटल बनवण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे आणि म्हणून प्रत्येक वेंगुर्लेकरांचा जो अतिशय हिवाळ्याचा जो विषय हा सेंट संकृत होता तो आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या आदरणीय रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे जस मी आपल्याला उल्लेख केला की वेंगुर्ल्याची सत्ता आम्हाला का हवी आहे जेणेकरून या भागाचा विकास जो आतापर्यंत आम्ही करून दाखवलेला आहे आमच्या गिरजी नेतृत्वाखाली आमचे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहाचं नूतनीकरण नागरी सुविधा केंद्राच्या स्वतंत्र वीर सावरकर यांचा कलाकालन दीपगृहाकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे सुशोभीकरण कचरा डेपोचे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ मध्ये रूपांतर अशी असंख्य कामं आम्ही करून दाखवलेली आहेत करणार नाही झालेली काम आहे तुम्ही जाऊन त्याचे प्रकल्प बघू शकता आपल्या कचऱ्या डेपो संदर्भात तर आमच्या वेंगुर्ला नगर परिषदेने केलेलं काम हे राज्यात नाही देशामध्ये एक आदर्श काम आहे म्हणून हे सगळ्या म्हणून मी सुरुवातीला जस उल्लेख केला की आम्हाला नेमकी सत्ता का हवी आहे तर हा वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी उद्या जेव्हा जिरपजी आमचे परत एकदा नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे बसतील आमचे पूर्ण ते पूर्ण आमचे नगरसेवकांची टीम बसेल आणि एका बाजूला पालकमंत्री म्हणून मी आहे आमचे मुख्यमंत्री साहेब आहेत आमचे रवी चव्हाण साहेब आहेत आम्ही सगळेजण एकत्र मिळून सत्तेच्या माध्यमातून आमच्या ह्या वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत फक्त दोन तारखेला वेंगुर्ल्याच्या आमच्या सन्मान्य मतदार बंधू भगिनींनी आम्हाला दोन तारखेला आशीर्वाद द्यावा काम करण्याची परत एकदा पाच वर्ष संधी द्यावी कमळ या चिन्हाच्या समोर बटन धावून आम, आपण आम्हाला संदेश द्यावा ते पुढची पाच वर्ष तुम्ही परत एकदा आमच्या वेंगुर्ल्याला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन हे काम करावं हा हो, संदेश दोन तारखेला मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत एवढंच या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला आपल्याला सांगू आपले काही ह्या संबंधित प्रश्न असतील तर आपण आताही विचारू शकतो साहेब ताज प्रोजेक्ट बद्दल तुम्ही बोललात जे पाणी लिफ्ट करून किनारपट्टी भागात पूर्णच एक प्रोजेक्ट होता म्हणजे राणी साहेब जो होते त्यावेळी तो हे केलं होतं तो थांबलं त्यामुळे आरोग्याचं पण हॉटेल सुरू होत नाही पाण्या तो नेमकं काय हा प्रकल्प आणि तुम्ही जे बोलता त्यांच्या अजून वेगळा आहे त्या तिरारी धरण आहे त्याचं पाणी लिप तिला किनारपट्टी भागात म्हणून एक प्रोजेक्ट मंजूर झाला तो थांबला आली आहे नाही तुम्ही जाऊन पाहिलं मी तुम्हाला या सगळ्या एक एक प्रकल्पाला बघा आज चिपीच्या विमानतळाची ला, नाईट फॅसिलिटी पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला मिळेल शिरोड्याचं काय अडकलेलं आपण त्याच्याही परवानगी पर्यावरण परवानगी घेऊन आलेलो आहे पाईपलाईन बद्दल आपला जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही आता अंतिम टप्प्यावर आहोत तेही सकारात्मक पद्धतीने होईल आज पहिल्या पाच पाच वर्षाच्या काँच वर पहिल्या अकरा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये बहुतेक प्रश्न जे अडकलेले ते एक एक सोडवत मी आलेलो आहे कामाच्या पद्धतीमध्ये तुम्हाला कळलं असेल की पाच वर्षानंतर तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकी प्रश्न मी शिल्लक ठेवणार नाही त्याचा विश्वास तुम्हाला देतो आहे केंद्र सरकारकडनं पाणमुळी प्रकल्पासाठी किती मदत कधी म्हणजे ते सगळ्या परवानग्यांच्या प्रक्रियेमध्ये तो विषय आहे पाणमुळी प्रकल्प हा त्यामध्ये त्या ज्या पद्धतीने आमदार दीपक केसरकर उल्लेख केला आम्ही सगळं सरकारमध्ये आता आहोत प्रकल्प पण लवकरच आपल्या बिनमोलामध्ये कार्यान्वित ठीक आहे सर साहेब कणकवलीचा एक प्रश्न आहे मी बेंगलोरला मध्ये आहे जेव्हा कर्पुरीत जाईल तेव्हा कर्पुरीचे प्रश्न विचार आणि बेंगलोरला त्या नगर परिषदेच्या संदर्भात प्रश्न आहे आज पत्रकार परिषद आहे मध्ये अशी तर आक्रमण तिकडचे प्रश्न विचारू शकता इकडे आमच्या मतदारांवर अन्याय कशाला बेंगुरुलाच्या बाबतीमध्ये कमी अभ्यास आहे की काय गाव बोला ना तुम्ही आता याच्यात एवढं चांगले तुमच्या समोर विषय मांडले तुमच्या जिल्ह्यामध्ये फाईव्ह स्टार आणलं हा तुम्हाला इथे हॉस्पिटल आम्ही देतोय उद्या आपली मुलं तिथे हे पडतील विचार करा आपल्या इथे अगर फाईव्ह स्टार आल्यानंतर आपण जी सिने अवॉर्ड सारखे अवॉर्ड आपण पुढच्या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे आपण जाहीर केलेले आहे ते पण वेंगुर्ल्यामध्येच होत आहेत त्या एका झी सिने अवॉर्ड मुळे पूर्ण सिंधुदुर्गामध्ये कोकणामध्ये आपल्या जिल्ह्याची आणि आपल्या विव्ह्याची चर्चा होणार आहे मोठ्यातल्या मोठ्या सिने कलाकार सिंधुदुर्गामध्ये येणार आहे त्याच्यामुळे विचार करा पर्यटन आणि रोजगाराच्या किती मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत म्हणून बोलतो आम्ही हा निवडणुका आलेला कार्य करण्यासाठी गावकऱ्याची राजकारण करण्यासाठी नाही निवडणुकीच्या माध्यमातून मैंगुर्ला कणकवली मालवण सावंतवाडी यामध्ये आम्ही सत्तेच्या माध्यमातून काय करू शकतो आम्हाला पालकमंत्री आलेला करण्यासाठी नाही बनवलं पण तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन आम्ही आणू शकतो या दृष्टीकोनातून आम्हाला जबाबदारी दिलेल्या आहेत आज झी सिनेमा अवॉर्ड आजच्या तारखेला आपल्या इथे घ्यायला झालो तर आपल्याकडे एवढं मोठं हॉटेल आणि एवढं असेल आहे का आज विचार करा फाईव्ह स्टॅल आपल्याकडे आल्यानंतर फक्त झी सिनेमा अवॉर्ड नाही उद्या प्रिंटपॅड होतील मोठ्यातले मोठे कार्यक्रम आज इथे होतील त्याच्यामुळे जिल्ह्याचा पूर्ण पूर्ण अर्थकारण बदलून जाईल मुंबई महानगरपालिकेमध्ये अगर तो निर्णय घेतला असेल तो विचारपूर्वक घेतला असेल पण कितपत त्याच्यामुळे जे टिकतील आज प्रश्नचिन्ह आहे <coughs> <coughs> कारण त्या लाचारीचं दुसरं नावच काँग्रेस आहे म्हणून लाल टपको तरी परत एकदा उद्धव ठाकरे पालघर मध्ये प्रचारासाठी आलेल्या एकनाथ शिंदे यांनी भाजपवर टीका केली आहे आणि त्यांनी म्हटलंय की डहाणू एकाधिकारशाही सुरू आहे अहंकारा विरोधात एकत्र आलो रावणासारखा अहंकार खाक झाला दोन तारखेला मतदार लंका खाक करण्याचं काम करणार आहेत अशा पद्धतीची टीका डहाणू मध्ये काय निवडणुकीची परिस्थिती आहे कोण कसं लढतोय हे मला आता इथे सिंधुदुर्गावर बसून चारशे पाचशे किलोमीटर लांब मला माहित आहे धाडू मध्ये कोण नेमको कोणाच्या विरुद्ध लढतोय आणि शिंदे साहेबांना त्यांच्या उमेदवारांसाठी प्रचारासाठी काय भाषण करायला लागलं तर आम्ही महायुतीमध्ये सगळे प्रगल्भ लोक बसलेलो आहे प्रत्येक नेत्याला अगर त्या त्या शहरामध्ये जाऊन अगर त्याची भाषण करत असतील तर आमचे भारतीय जनता पक्षाचे आणि त्याच्या संबंधित लोक उत्तर देण्यासाठी सक्षम आहे

हिंदूंनी वेगवेगळ्या पद्धतीने भूमिका घेऊ नये जेणेकरून जिहाद करणारे आणि या गजवाई हिंद करणाऱ्या लोकांना कुठेही दूध पालण्याचं काम हिंदूंमध्ये फूट पडून कोणी करू नये एवढीच अपेक्षा आहे हिंदुत्वांनी व्यक्त करतो सर याच्यावरूनच कृषी पेडणेकर आणि भाजपवर टीका केली आहे तुमचं नीच आणि क्रूर राजकारण थांबू अशा प्रकारची टीका किशोरी पेडणेकर आहे मराठी माझं म्हणणं आहे की मराठी उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय होण्याच्या अगोदर आम्ही सगळे तरी हिंदू आहोत हिंदू म्हणून अगर विचार केला हिंदू म्हणून अगर एकत्र राहिलो तर मला वाटतं निश्चित पद्धतीने आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून अजून घट्ट होईल भाजपने आज मुंबईत ठाकरे विरोधात सिद्धी दे आंदोलन सुरू केलं सिद्धी द्या भाजप भारतीय जनता पक्षाने मुंबईमध्ये ना आम्ही टाटन जिंक नेतृत्व आहे अशा सक्षम पद्धतीने घोडघोड सुरू राहील आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झेंडा आमच्या मुंबई महापालिकेवर लवकरच भगवा आमचं फडके काय आहे अजून टीका केली आहे तुटली कुठे कुठे बैठका घेतल्या आणि युती तुटण्यासाठी सगळे प्रयत्न केले पाहिजे मला वाटतं त्याच्यावर काल उत्तर आमच्या प्रभाकर साहून दिलेलं आहे कुठलेही वक्तव्य हे अतिशय जबाबदारीने दिलं पाहिजे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथ शिंदे जी असतील आणि अजित पवार जी असतील या सगळ्या वरिष्ठ नेत्यांमध्ये अतिशय उत्तम असा संवाद आहे म्हणून आम्ही सगळेजण कोणी अशा पद्धतीचं वक्तव्य देऊन महायुती सरकारला गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे का एक, एक नलावड्यांचा प्रश्न होता नवड्यांनी मग अशी टीका केलेली काय पर... असं सक्षम एकशे एकोणसत्तर मतं आहेत ना एकशे एकोणसत्तर मतं ही समीर नलावडे मतदारसंघात आहेत त्यात मुस्लिम तीन मतं आहेत अशा पद्धतीचा आरोप निलेश राणे यांनी केल्या लक्षात या बाबतीत निवडणूक आयोगाकडे त्यांनी त्या तक्रार केली आणि जे तहसीलदार आमची कडकोली आहे त्या बाबतीमध्ये तक्रार केली आहे आणि त्या बाबतीची त्या बाबतीचं उत्तर अधिकृत पद्धतीने तहसीलदारांनी त्याला दिलेला आहे आता प्रत्येक कार्यकर्त्याला नागरिकाला अगर काही आक्षेप असेल त्यासाठी निवडणूक आयोग आहे ना हा काय राजकीय विषय होऊ शकत नाही कोणाला काय अगर कशावर आक्षेप असेल तर त्यासाठी काल मर्यादा दिली जाते हरकती घेण्यासाठी पण त्यानंतर काय आक्षेप असेल तर या बाबतीमध्ये कलेक्टर आहेत या बाबतीमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार आहेत त्यांचं काम तुम्ही आमच्याकडून कशा अपेक्षित करता याचा अधिकृत उत्तर निवडणूक आयोगाच्या दाग मागितले की नाही हे तरी खरं आहे ना खरं आहे ना, ना त्याचं उत्तर कोण द्यायला पाहिजे मग निवडणूक आयोगाचे लोक मग त्यांचे प्रतिनिधी म्हणून रिटर्निंग ऑफिसर का ह्याच्यावर अधिकार हे सगळं त्याच्यात निलेश साहेबांनी एक असा प्रश्न उपस्थित केला आहे की भारतीय जनता पक्षाला मुस्लिम उमेदवार चालत नाही मुस्लिम <laughs> मुस्लिम कशी उमेदवार चालत नाही असं कुठेही नाही आम्ही राष्ट्रभक्त मुसलमानांच्या बरोबरच आहोत राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्या जय हा तिरंग्याला आपला तिरंग तिरंगा मानतात जे आमच्या बरोबर भारत माताची जय मानतात ते सगळे राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्या बरोबर आहे आमच्या बरोबर काम करतात आमच्या बरोबर सदा उपस्थित असतात आणि म्हणून हिंदुत्वाची खरी व्याख्या हिंदुत्व म्हणजे राष्ट्रत्व देशाला आपला हा हिंदू राष्ट्र आपल्या देशाला आपला स्वतःचा देश मांडणारा ना प्रत्येक नागरिक मग तो कुठल्याही धर्माचा असेल तो आमचाच आहे हीच हिंदुत्वाची खरी व्याख्या आहे वैभव नाईक यांनी निवडणूक आयोगाकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे आमदार निलेश राणे यांच्या वाय प्लस आ, जी संरक्षण आहे पोलिसांचं त्या संदर्भात पत्र पाठवून तक्रार केली आहे की ते दुरुपयोग आहेत त्यांच्या आजपर्यंत पालक पालकमंत्र्याला निवडणूक आयोगाचे प्रश्नाचे उत्तर देण्याचे अधिकार मिळालेले नाही म्हणजे काही नवीन जी आर तक्रार अगर आलाय कदाचित पालक पालकमंत्री म्हणून माझ्याकडे तक्रार केली असती ना तर मी त्याचं उत्तर देणं बंद करा होतो आता ज्या अथॉरिटी आहे तुम्ही समजून घ्यायचे तुमच्याही साठी बरं ज्या त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे ते असं दखल घेते ना मग ते मतदारांच्या यादीचा विषय असो ते संरक्षणाचा विषय असो त्या बाबतीमध्ये शेती अथॉरिटी त्याला उत्तर देणार कलकवलीमध्ये वैभव नाईक शहर विकास जातात मा आणि दुसरीकडे अशा प्रकारची काल तेच तर मालोणमध्ये जाऊन बोललो ठाकरेंचा जो पारंपरिक मतदार आहे आता इथे इथे पण तुमच्या मध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे आहे ना की नाही आहे की नाही एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन भूमिका कशी घेऊ शकता सांगा तुम्ही मला इथे जे ठाकरे सेनेला मतदान करणारे जे तुमचे वेंगुर्लाचे जे पारंपरिक मतदार आहेत ठाकरे सेनेचे त्यांना तुम्ही कणकोली मध्ये जे होणारे जी शहर विकास आघाडी ती मान्य आहे का मग एका जिल्ह्यामध्ये एका तालुक्यामध्ये तुम्ही युती करता दुसऱ्या तालुक्यामध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात घडताय मग मतदान नेमकं मतदाराने नेमकं का विचार काय करायचा नेमकं तुम्ही शिंदे सेनेच्या विरोधात आहात किंवा बाजूने आहात कारण का तुमच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पद घालवणारे एकनाथ शिंदे जी आहे हेच का आरोप आतापर्यंत आदित्य ठाकरे आणि हे जे करत होते म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेचा कचरात केलेला आहे अजून शेलक्या शब्दातून फाट्यावर मारलेला आहे एका बाजूला त्यांना गद्दार गँग म्हणायचं मिंदे विंदे काय म्हणायचं दुसऱ्या बाजूला बरोबर जायचं हे समीकरण असेल तर आपल्यापेक्षा मतदारांनी त्याच्याबद्दल विचार करायला हवा असं माझं मत तर ही मतदारांची फसवणूक एक लक्षात राणे साहेबांची मुलीत सभा प्रतिनिधी हो होणार साहेबांची होणार साहेबांची होणार मुख्यमंत्री साहेबांची होणार तुम्हाला जेवढे जेवढे आमचे स्टार प्रचारक पाहिजे सगळे तुम्हाला मिळणार पण सिंधुरचं राजकारण थोडक्यात नितेश राणे यांच्या आज तुम्ही विचार करा आमचे जे विरोधी पक्ष आतापर्यंत होते त्यांनाही एक राणेंना बरोबर घेऊन घ्यायला ला, लागत आहे त्यालाही म्हणजे ठाकरे सेनेला आणि महाविकास आघाडीला पण एक राणे लागतोय हे आमच्याकडे कोलटाटचा विषय आहे <laughs> पण वेगळी चर्चा अशी होते की दोन बागाचं पटत नाही तुम्ही काय चर्चा आहे की दोन पक्ष पर आहेत वेगवेगळे गट आहेत पण मी तुम्हाला काल काय बोलतो सावंत तुम्ही कौतुक करायला आलं परत तुम्हाला सांगतो की आदरणीय निदेशिन ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाला न्याय देतायत ना शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये राहून अगर भाजपचं त्यांनी काम केलं असतं तुम्ही लोकांनी त्यांची बदनामी केली असती बघा बघा हे बरोबर आहे का शिंदेचा आमदार आहे पण भाजपच्या बरोबर आहे आज शिंदेच्या पक्षामध्ये राहू ते शिंदेसाठी प्रामाणिक हे आम्ही ज्या पक्षामध्ये असतो त्या पक्षाला शंभर टक्के आम्ही न्याय आणि निष्ठा देतो ते निलेश राणे करतायत मग त्यासाठी मिरची का लागली पाहिजे काय लागली पाहिजे का त्यांनी भाजपसाठी काम करावं असं तुमचं म्हणणं आहे का तुम्ही आयबीएम मध्ये राहून सामचं काम केलं लग <laughs> चालेल हो का माझ्यामध्ये राहून आयबीएम लोकमत काम करून विचार चालेल का रे कधीतरी प्रश्न स्वतःला विचारा आणि मग प्रश्न विचारा का म्हणजे उत्तर तुम्हाला तेव्हाच भेट अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण एक्सप्रेस डिजिटल न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका